आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मतदारसंघात दहा वर्षात कामाचा दगडही हलला नाही, शिवानी पाटील. संजय पाटील यांना संधी द्या. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात दहा वर्षात विकास कामाचा साधा दगडही हलला नाही. हा रखडलेला विकास पुन्हा सुरू करण्यासाठी संजय पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही, असे प्रतिपादन शिवानी प्रभाकर पाटील यांनी केलं. महायुती पुन्हा सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेचे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचे त्यांनी सांगितले. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय पाटील यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या प्रचार रॅलीमध्ये झालेल्या बैठकीत त्या बोलत होत्या. प्रारंभी गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी त्यांनी मतदारांच्या गाठीभेटीही घेतल्या. यावेळी कवठेमहांकाळचे माजी नगराध्यक्षा सिंधुताई गावडे, नगरसेविका शीतल पाटील, अंजली माने, तासगावच्या विजया पाटील, मयुरी पाटील, शिवसेनेचे तालुका प्रमुख बाळासाहेब उर्फ शंकर शिंदे, शिवसेनेच्या वैशाली मुदडे, संदेश लटके, दिलीप शिंदे, अमर घाटके, अभिजित शिंदे, शुभम शिंदे, बापूराव शिंदे, उमेश शिंदे, संतोष पाटील यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते.